Baramati शहरात विकासाची कामे जोरात सुरू असताना तो जोर फक्त शहराच्या अवतीभोवती आहे का, असा प्रश्न आता बारामतीकरांना पडलाय. कारणही तसंच आहे. बारामती शहरालगत असणाऱ्या पानसरे इन्फोटेक स्प्रिंग व्हिलेजमधील लोकांकडून आता तीव्र संताप व्यक्त केला जातोय. बारामतीच्या चारी बाजूंनी रिंग रोडचे काम जोराने सुरू आहे. अशातच तांदूळवाडी वेस्ट रोडला असणाऱ्या स्प्रिंग व्हिलेज बिल्डिंगमध्ये 250 ते 300 फ्लॅट धारक असताना नगर परिषदेकडे वारंवार तक्रारी करून देखील आमच्या तक्रारींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे, असा आरोप स्थानिक महिलांनी केलाय. स्प्रिंग व्हिलेज मधील ड्रेनेज तुंबले असून त्यातील घाण पाणी बाहेर आल्याने मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली आहे. लहान मुलांमध्ये डेंग्यूचे प्रमाण वाढल्याचा आरोप देखील स्थानिक रहिवाशांकडून करण्यात आलाय. त्यामुळे बारामतीचा विकास आमच्यापर्यंत पोहोचला नाही का, असा सवाल देखील स्थानिकांकडून उपस्थित केला जातोय. नगर परिषदेच्या या गलथान कारभारामुळे बारामतीच्या विकासावर मात्र आता स्थानिकांकडून प्रश्नचिन्ह निर्माण केले जाऊ लागले.
स्प्रिंग विलेज सोसायटीमध्ये राहते. सर, इथे एक दीड महिन्यापासून सगळं ड्रेनेज चोकअप झालेलं आहे. वर्षभरात वारंवार वारंवार होतंय. जसं रस्त्याचं काम चालू झालं तसं आम्ही वारंवार खर्च करतोय, पण त्याचा काहीच उपयोग होत नाही. ड्रेनेजची मेन लाईन कुठे आहे तेच सापडत नाहीये. रस्ता वर झालेला आहे आणि ड्रेनेज लाईन खाली गेलेली. त्याच्यामुळे आम्ही फक्त नगरपालिकेला वारंवार अर्ज केले की आम्हाला येऊन ड्रेनेज लाईन तरी दाखवा किंवा काम तरी करून द्या, पण काम करून देत नाहीत. आज अक्षरशः बघा, सगळं आळ्या किडे हे झाले. तिथे 126 फ्लॅट आहेत जवळजवळ. 126 फ्लॅटमध्ये दोन दोन लहान मुलं पकडले तरी बघा, आज रोगराई पसरायची वेळ आली. एक महिना होऊन गेला आम्ही अशा वातावरणात राहतोय. त्याच्यानंतर म्हणतात की बारामतीचा विकास झाला, विकास झाला, पण विकास तिकडे झाला असेल 2-3 किलोमीटरच्या पलीकडे. आम्हाला तर काही विकास दिसत नाही. साधी आम्हाला 2 किलोमीटरचा हा रस्ता आहे, इथं एक सुद्धा रस्त्यावरची लाईट सुद्धा नाहीये. नगरपालिकेत गेले की उडवा उडवीची उत्तरं दिले जातात, दुसरं काहीच नाही. नुसते रोज हेलपाटे घालतायत. आमचे इथले पुरुष येत आहेत, जात आहेत. आज होईल, उद्या होईल, परवा येईल, तेरवा येईल. सगळे व्हिडिओ काढून सीओन पर्यंत दिलेत, पण त्याचा काही सुद्धा उपयोग झालेला नाही.
बारामतीमध्ये स्वच्छतेमध्ये एक एक नंबर आहे, पण आमच्या स्प्रिंग विलेजमध्ये इतकी घाण आहे की सगळी पोरं आजारी पडायला लागले. इकडं आमचं कुणीकडे लक्ष, कुणीच लक्ष देईना. नगरपालिकेने इकडे लक्ष द्यावं, आमची स्वच्छता करून घ्यावी. संडास वगैरे सगळे किती घाण झाली आहे, तुंबलेत सगळे गटारं तुंबलीत, पोरांना खेळायला जागा नाहीये. कसं वागायचं इथं, कसं राहायचं? रोगराई ह्याच्यामुळे पसरायला लागली आहे. सगळीकडे डेंगीचे डास पसरायला लागले, तरी ह्यांना काळजी नाहीये. नुसतं येऊन बघून जातात, करू करू म्हणून बघतात आणि करत नाही, काही नाही.
माझी नगरपालिकेला एवढीच विनंती आहे की आमच्या इथं स्वच्छता करून द्यावी त्यांनी आणि जे काही कर्मचारी येतील त्यांनी ते व्यवस्थित काम करावं. त्यांना सांगायला गेलं तर त्यांनी उलट उत्तरं करू नयेत आम्हाला.
मी अंग दत्तात्रय शिंदे बोलतोय स्प्रिंग विलेजमधून. माझा फ्लॅट नंबर 303 आहे. मी 303 फ्लॅटमध्ये राहतो, तिसऱ्या मजल्यावर. आज कंप्लीट 1.5 महिना झालं, वारंवार नगरपालिकेला सांगून पण स्वच्छता करत नाहीत. तुम्हाला सांगतो, आम्ही पेपरला वाचतो, टीव्हीला बातमी बघतो, आपल्या बारामतीमध्ये स्वच्छ बारामती, बारामतीचा नंबर 1 आलेला आहे. मग आम्ही बारामतीत राहतो का नाही हा आम्हाला पहिला प्रश्न पडतो, तुम्हाला सांगतो. दुसरीकडे स्वच्छता, आमच्याकडे सगळी गुघान तुम्हाला सांगतो, आमच्या माता भगिनी इथं वावरतात, लहान लहान मुलं असतात, डेंग्यूची साथ पसरली तुम्हाला सांगतो. आज जर कोणाच्या जीविताला धोका जर झाला, ह्याला जबाबदार कोण आणि कोणाला पकडायचं? आम्ही बारामती नगरपालिका आणि सीओ आणि प्रशासन यांना पूर्णपणे आम्ही जबाबदार धरू तुम्हाला सांगतो. बरं, प्रयत्न करायचे किती करायचे आम्ही? आमचे बलीम जाधव असतील, लोणकर सर असतील, अक्षय शेटे असेल, मी असेल, आणखी माझे काय सहकार्य असतील, वारंवार नगरपालिकेत जाऊन पण हे लोक आम्हाला रिस्पॉन्स देत नाहीत तुम्हाला सांगतो. आले की लावली जाऊ काम करायचं जायचं, आमच्या माता भगिनीला तुम्हाला उलट उत्तरं द्यायची, ही कुठली पद्धत आहे कामाची? अख्ख्या महाराष्ट्र बारामतीचा झेंडा फिरतात, स्वच्छ बारामती, स्वच्छ बारामती. मग आम्ही काय केलं नेमकं? आमच्या लोकांनी काय केलं? माझ्या माणसांनी काय केलं मला सांगतो. ही लहान लहान मुलांना डेंग्यू झाला, काय झाला, लोक घराच्या हप्त्यानी, शिक्षणाच्या खर्चाने जाम झालेत. सगळे सर्वसामान्य इथं लोक राहतात मला सांगतो. हप्ते भरायचे का शिक्षणाचा खर्च भरायचा का दवाखान्याचा खर्च भरायचा? आम्ही करायचं काय तुम्हाला सांगतो.